फडणवीस सरकारमध्ये एकनाथ शिंदेचा अपमान केला जात आहे का? शिंदेची राजकीय ताकद कमी करण्याचा प्रयत्न होत आहे का? असे काही महत्त्वाचे प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. 2.5 वर्षे भाजपच्या पाठिंब्याने मुख्यमंत्री झालेले एकनाथ शिंदेना सध्या मोठी किंमत मोजावी लागत आहे. शिंदे 2.5 वर्षे राज्याचे मुख्यमंत्री राहिले. त्या काळात त्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयांची आता फेर चौकशी केली जात आहे. तसेच काही निर्णय फडणवीसांनी स्थगित केलेले आहेत. जसे की विधानसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री म्हणून कायम राहतील अशी चर्चा होती, पण ऐन वेळेला भाजपने मात्र शिंदेंना डच्चू दिला आणि स्वतः फडणवीस मुख्यमंत्री झाले. नंतर गृहमंत्री पदही शिंदेना मिळालं नाही. हे कमी होतं की काय, पालकमंत्री पदाच्या वाटपामध्ये सुद्धा त्यांना विचारात घेतलं गेलं नाही आणि त्यामुळे 2 जिल्ह्याच्या पालकमंत्री पद सध्या स्थगित आहे. सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये सर्व काही आलबेला असं सुद्धा नाही. शिंदे गटाच्या मंत्र्यांचे पीए आणि ओएसडीच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत. शिंदेच्या ताब्यात असलेले एसटी महामंडळावरती सुद्धा फडणवीसांनीच प्रशासकीय नेमणूक केली आहे. याशिवाय शिंदेंनी चालू केलेल्या फ्लॅगशिप योजनांना सुद्धा ब्रेक लावला जात आहे. राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन समितीमधून एकनाथ शिंदेना आधी वगळण्यात आलं. या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर परत त्यांना समावेश करण्याची बातमी आली. अशा प्रकारे 2च महिन्यामध्ये शिंदेना अनेक धक्के बसलेले आहेत. या 2 महिन्याच्या दरम्यानच शिंदेने अनेक वेळेस नाराजी व्यक्त केलेली आहे, पण शिंदेच्या नाराजीचा काही फडणवीसांवरती आणि भाजपवरती परिणाम होताना दिसला नाही. ज्यावेळेस एकनाथ शिंदेची भाजपला गरज होती त्यावेळेस त्यांचा सन्मान केला, त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. पण आता भाजपची गरज संपलेली आहे. भाजपकडे चांगलं बहुमत आहे आणि अजित पवारांची सुद्धा साथ आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदेना आता ते डावलण्याचा प्रयत्न करतायत. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.